जालना लोकसभा मतदारसंघाचा ओपिनियन पोल सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. यामध्ये मंगेश साबळे विजयी होतील असा अंदाज यामध्ये मतदानाच्या आकडेवारीसहित देण्यात आल्यामुळं अनेकांचं लक्ष जालना लोकसभा मतदारसंघाकडे लागलं आहे. जर आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे, कल्याण काळे या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होत असताना या ठिकाणी अपक्ष मंगेश साबळे हे उभा राहिले आणि त्यांनी दोघांचीही धाकधूक वाढवली असं चित्र जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळत होतं. पण मात्र मंगेश साबळे यांच्या पाठीमागे जनता मोठ्या प्रमाणात उभा राहिल्यामुळं मंगेश साबळे यांच्या प्रचाराला प्रसाराला मोठी गर्दी झाल्यामुळं मंगेश साबळे हे सुद्धा विजयी होऊ शकतात असं अनेकांना वाटू लागलं. पण मात्र आता मंगेश साबळे यांच्या बाजूनं एक ओपिनियन पोल हे समोर आलेला आहे. मंगेश साबळे यामधून विजयी होऊ शकतात असं सुद्धा शक्यता यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदार संघामध्ये कल्याण काळे की रावसाहेब दानवे या दोघांची चर्चा सुरू असताना मंगेश साबळे यांचं नाव कुठेही येत नव्हतं की हे निवडून येतील म्हणून. पण मात्र हा सर्वे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यामुळं, हा ओपिनियन पोल सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यामुळं अनेक जण यावर आपापला अंदाज व्यक्त करत आहे. तर आपण पाहूया जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण जे विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत त्यामध्ये कोणत्या ठिकाणी किती टक्के मतदान झालंय आणि कोणाला किती मतदान मिळालंय त्याच्याच आधारावर कोण या ठिकाणी निवडून येऊ शकतो हाच सर्वे, हाच अंदाज सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. एकूण जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जो पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना आणि जालन्यामध्ये एकूण झालेलं मतदान जे आहे ते आहे एक लाख नव्याण्णव हजार आठशे शहाऐंशी. त्यापैकी सत्याऐंशी हजार सहाशे सत्तर मतं रावसाहेब दानवे यांना मिळू शकतात, तर एकोणसत्तर हजार सहाशे छप्पन मतं हे कल्याण काळे यांना मिळू शकतात, तर उर्वरित मतं बेचाळीस हजार पाचशे साठ मंगेश साबळे यांना मिळू शकतात असं या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बदनापूर आणि बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे दोन लाख एकतीस हजार एकशे पंचेचाळीस आणि यापैकी जे मतदान आहे ते आहे रावसाहेब दानवे यांना पडलेलं बहात्तर हजार सहाशे पंचावन्न एवढं, तर कल्याण काळे यांना सत्याहत्तर हजार आठशे चाळीस एवढं मतदान पडू शकतं. उर्वरित कल्याण काळे यांना ऐंशी हजार सहाशे पन्नास एवढं मतदान पडू शकतं असा अंदाज यामध्ये सांगितला आहे. भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे दोन लाख एकतीस हजार सहाशे ब्याण्णव आणि त्यापैकी रावसाहेब दानवे यांना नव्वद हजार पाचशे सहा एवढं मताधिक्य मिळू शकतं, तर कल्याण काळे यांना ऐंशी हजार पाचशे सहा एवढं मताधिक्य मिळू शकतं. उर्वरित मतदान साठ हजार सहाशे ऐंशी एवढं मतदान मंगेश साबळे यांना मिळू शकतं असं यामध्ये आपल्याला दिसतंय. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिल्लोड आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं मतदान आहे दोन लाख चौतीस हजार एकोणचाळीस आणि यापैकी रावसाहेब दानवे यांना अठ्ठेचाळीस हजार तीस एवढी मतं मिळू शकतात. तर कल्याण काळे यांना पंच्याण्णव हजार एकोणऐंशी एवढं मताधिक्य मिळू शकतं. तर उर्वरित जे मत आहेत ते मंगेश साबळे यांना नव्वद हजार नऊशे तीस एवढं मतदान मिळण्याचा अंदाज यामध्ये सांगितलेला आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख बेचाळीस हजार एकोणपन्नास एवढं मतदान झालंय. तर त्यापैकी बासष्ट हजार सहाशे शहाण्णव एवढं मतधिक्य रावसाहेब दानवे यांना मिळू शकतं. तर कल्याण काळे यांना अठ्याहत्तर हजार सहाशे नव्याण्णव एवढं मताधिक्य मिळू शकतं. उर्वरित जे मत आहे ते एक लाख सहाशे चौऱ्याऐंशी एवढं मताधिक्य मंगेश साबळे यांना या ठिकाणाहून मिळू शकतं. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पैठण आणि पैठण लोकसभा पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे दोन लाख बावीस हजार चारशे सहा आणि यापैकी रावसाहेब दानवे यांना बावन्न हजार आठशे एकाहत्तर एवढं मतदान होऊ शकतं. तर त्यापैकी कल्याण काळे यांना एकावन्न हजार तीनशे एवढं मताधिक्य मिळू शकतं. तर या ठिकाणाहून सर्वाधिक मतदान हे मंगेश साबळे यांना मिळताना दिसतंय. त्यामध्ये एक लाख अठरा हजार दोनशे पस्तीस एवढं मताधिक्य मंगेश साबळे यांना मिळू शकतं. म्हणून सरळ सरळ रावसाहेब दानवे कल्याण काळे यांना टक्कर देऊन मंगेश साबळे या ठिकाणी विजयी होऊ शकतात असा अंदाज या ओपिनियन पोल मधून सध्या समोर येत आहे. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. जर आपण पाहिलं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे एकूण तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे सतरा. तर या.